Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांना अभिवादन करतो. आज आपल्या जुन्नर तालुक्यातील पूर्वपट्ट्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, त्याचप्रमाणे शेतीच्या व्यवसायामध्ये अतिशय अग्रेसर असलेलं आपलं बेल्हे गाव आणि या बेल्हे गावामध्ये आज या ठिकाणी भैरवनाथ मंदिराच्या समोर घोडके परिवाराच्या वतीने या ठिकाणी हिरा पन्ना ऍग्रो सेल्स या खत औषधाच्या नूतन व्यवसायाच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित सर्व ग्रामस्थांचं, सर्व मान्यवरांचं, सर्व नातेवाईकांचं मी घोडके परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो. मित्रांनो, आत्ताच या ठिकाणी घोडके परिवाराच्या ज्येष्ठ मातोश्री श्रीमती अंजनाताई बाळासाहेब घोडके या मातेच्या शुभ हस्ते या ठिकाणी या व्यवसायाचं उद्घाटन झालं. मी या व्यवसायाच्या भावी वाटचालीस माझ्या बांगर परिवाराच्या वतीने, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले ओतूर या ठिकाणून आलेले हरिभक्त पारायण धोंडीभाऊ महाराज पानसरे, त्याचप्रमाणे आमच्या समेत असलेले मनुआप्पा भोरे, गणेशजी बांगर, नानासाहेब घोडे, या ठिकाणी उपस्थित सर्वच भागातून आलेले राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सहकार क्षेत्रातील मान्यवर, उपस्थित माता भगिनींच्या वतीने, त्याचप्रमाणे जुन्नर तालुका शिवसेना परिवार, स्वर्गीय राजाभाऊ गुंजाळ मित्र मंडळ व बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटातील तमाम मायबाप जनतेच्या वतीने मी या व्यवसायाच्या भावी वाटचालीस लाख लाख अशा समृद्धमय मंगलमय शुभकामना व्यक्त करतो. व आज संध्याकाळी स्वर्गीय राजाभाऊ गुंजाळ यांचे चिरंजीव सन्माननीय मयूर शेठ गुंजाळ यांच्या वाढदिवसाचा व अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम वेद ओंकार मंगल कार्यालय बांगरवाडी या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्याचंही आमंत्रण या ठिकाणी सर्वांना देतो व या व्यवसायाच्या वाटचालीस मी पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने लाख लाख समृद्धमय शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बेल्हे गावामध्ये हिरा पन्ना ॲग्रो सेलच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित सर्व पाहुणे मंडळींचं घोडके परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. घोडके परिवाराच्या बाबतीत सांगायचं तर व्यवसाय करत असताना ट्रान्सपोर्ट व्यवसाय असो किंवा हॉटेल व्यवसाय असो, हार्डवेअर व्यवसाय असो आणि आज नव्यानंच कृषी क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना ज्याची गरज असती तो व्यवसाय म्हणजे कृषी खताचे दुकान हे हिरा पन्ना ॲग्रो सेल्स आपण विजू काकांचे चिरंजीव श्रीकृष्णाने या ठिकाणी चालू केलेलं आहे. आपण सारेजण या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित राहिलात. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, साईकृपा नागरिक सहकारी पतसंस्थेच्या वतीनं या व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
या बेल्हे गावाच्या सर्व परिसरातील एक नामांकित असा परिवार, एक सुसंस्कृत सुशिक्षित असा परिवार, ज्या परिवाराचं या बेल्हे गावात नव्हे तर पंचक्रोशीमध्ये कायम मोठं योगदान राहिलेलं आहे असा घोडके परिवार. आणि या घोडके परिवाराने शेतकऱ्यांची सर्व समस्या ज्याच्यावर महत्वाचं निदान असतं ते आणि औषध, हा व्यवसाय या ठिकाणी हिरा पन्ना ऍग्रो सेल्स या शॉपच्या माध्यमातून सुरू केला. त्यांना मी माझ्या कळस गावातील सर्व आबालवृद्ध माता तमाम जनतेच्या वतीने, त्याचप्रमाणे पारनेर तालुका आजी माजी सैनिक संघटना तसेच ग्रामसंवाद सरपंच संघ पश्चिम महाराष्ट्र यांच्या वतीने लाख लाख अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.